तुम्ही सत्ताधारी पक्षाचे गुलाम नाही, तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या हातात कक्षेत राहून काम करायला हवं. तुम्ही सत्ताधारी पक्षाचे लेखनिक नाही, क्लार्क नाहीये तुम्ही. की ह्या पानाला काय अर्थ आहे? हे कोणाचं पान आहे? या पानावरती ना नाव, ना तारीख, ना वेळ, ना स्थळ, ना उमेदवाराची सही, ना उमेदवाराचं नाव, हा कोणाचं हेच कळत नाही. ते म्हणतात नाही, पण ऍफिडेव्हिट ज्यांनी सही केली त्याची सही नाही ना, मग झालं मंजूर. असं कसं काय मंजूर होऊ शकते? कोणाचं हे तर सांगा आम्हाला. सत्ताधारी पक्षाच्या एका उमेदवाराचं हे ऍफिडेव्हिट आहे, त्याचं नाव आहे काय?
हे कोणाचं ॲफिडेव्हिट?
एकता एकता एकनाथ भोईर.
एकता भोईर.
हे काय कुठली निवडणूक पद्धती आहे?
मागचं दाखवा.
आता हे
एक कॉलम फक्त लिहिलेलं आहे.
एक कॉलम रिकामा राहिला, नाही नाही, एकच कॉलम रिकामा राहिला.
एक शब्द, एक शब्द.
संगीता माणिक पाटील, ते माणिक पाटील रिजेक्ट. ठाण्यात एका ठिकाणी ऍफिडेव्हिट हे काल भरणं आवश्यक होतं, ते आज दुपारी 3 वाजता भरलं. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या सगळं लक्षात आणून दिलं की हे बघा, हे इतके वाजता भरलं जात आहे. ओके, म्हणजे सत्ताधारी पक्षाचे धडाधड वरनं फोन येत होते
आणि हा रिजेक्ट केलाय. हा बघा याचा
आणि हा एक 5 मिनिटं उशीर झालेला फॉर्म रिजेक्ट केला.
नाही नाही साहेब, हा एक्सेप्ट केलाय, इथे खाली आहे, तो रिजेक्ट केला आणि हा रिजेक्ट नाही केलाय.
हे बघा, सेम सेम इथे
रिजेक्ट केलंय, इथे रिजेक्ट नाही केलंय.
पण रिकामा आहे, हा ऍक्सेप्ट केला आणि हा रिजेक्ट केला.
हा वाघ, नगरसेविका वाघ.
ही शिल्पा वाघ ती आलीच मुळी 11:30 वाजता, म्हणजे 11च्या आत येणं अपेक्षित असताना 11:30 वाजता हॉलमध्ये प्रवेश केला,
आणि
मान्य करण्यात आलं. इथे एक रकाना रिकामा आहे, फॉर्म ऍक्सेप्ट करण्यात आला. ही आमची बहीण वेळेत आली होती, फक्त एक रकाना रिकामा राहिला, बाद. तुम्ही 3-3 वाजता ऍफिडेव्हिट ऍडमिट करतात, ते तुम्हाला अधिकारच नाही ऍफिडेव्हिट ऍडमिट करून घ्यायचा. म्हणजे कॉल फॉर्म भरल्यानंतर कोणाचंही ऍफिडेव्हिट घेणं हे कायद्यानुसार गुन्हा आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या म्हणजे हातातच नाही ऍफिडेव्हिट घेणं.
माननीय सौरभ राव हे जर कुठे ऐकत असतील तर कृपया त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं. तुम्ही सत्ताधारी पक्षाचे गुलाम नाही, तुम्ही निवडणूक निर्णय अधिकारी आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या हातात कक्षेत राहून काम करायला हवं. तुम्ही सत्ताधारी पक्षाचे लेखनिक नाही, क्लार्क नाहीये तुम्ही. 11:30 वाजता माणूस हॉलमध्ये येतो, त्याला तुम्ही त्याचा अर्ज स्वीकारताच कसा? लोक 2-2 मिनिटं उशिरा आले तर तुम्ही हाकलून दिले. आणि हे एवढे पुरा आणि हा म्हणजे मोठा पुरावा कुठे गेला रे तो? एमटी हे काय आहे? कोणाचा आहे? हा कोण माणूस आहे? हे कसं ग्राह्य धरलं तुम्ही? हा मेलेला आहे, जिवंत आहे, कोण आहे हा?